श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये संपत्ती येण्यापूर्वी मांजर देते हे 10 शुभ संकेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. श्रीकृष्णाने सांगितले आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीची चांगली वेळ येते तेव्हा त्याला निसर्गाद्वारे अनेक प्रकारचे संकेत मिळतात. त्याला प्राणी, झाडे, वनस्पती यांच्याद्वारे संकेत मिळतात. ही चिन्हे समजून घेतल्यास एखादी व्यक्ती आपले भविष्य घडवू शकते आणि त्याचे नशीब देखील बदलू शकते. याची नावे त्याला कळले की त्याचे भविष्य कसे असणार आहे, भविष्यात त्याला संपत्ती मिळेल का किंवा त्याच्यासोबत कोणतेही अशुभ घटना घडणार आहे, या सर्व गोष्टीबद्दल त्याला आधीच संकेत मिळत आहेत. हे संकेत जर एखाद्या व्यक्तीला समजले तर त्याला त्याच्या येणाऱ्या काळाबद्दल आधीच कळू शकते आणि भविष्यात एखादी अशुभ घटना घडणार असेल तर तो टाळू शकतो. जेव्हा एखाद्या व्यक्तीची चांगली वेळ येणार आहे तेव्हा तो ही चिन्हे ओळखून त्याचा अधिक फायदा घेऊ शकतो. आज आपण अशा प्राण्याबद्दल बोलणार आहे जो आपल्याला चांगल्या वेळेबद्दल आगाऊ सांगतो. तो प्राणी दुसरा कोणी नसून मांजर आहे. मांजर आपल्या येणाऱ्या वेळेबद्दल आधीच सांगते, ते संकेत देते. प्रत्येक व्यक्तीला या संकेताबद्दल माहिती असणे अत्यंत आवश्यक आहे. मांजराकडून आपल्याला कोणते संकेत मिळतात ते जाणून घेऊया. जर तुमच्या घरी मांजर येऊन पाणी प्यायले तर ते खूप शुभ चिन्ह मानले जाते. आपण सर्वांनी ऐकले आहे की अनेकदा घरात मांजर येते आणि दूध पिते, परंतु जर तुमच्या घरी मांजर येऊन पाणी प्यायले तर याचा अर्थ तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगले घडणार आहे. असं म्हणतात की घरात मांजर पाणी पिते तेव्हा ते माता लक्ष्मीच्या कृपेचे लक्षण असतात. म्हणजे तुमचे चांगले दिवस येणार आहे, तुमचे नशीब बदलणार आहे, तुमच्या जीवनात सुख समृद्धी येणार आहे आणि धनसंपत्तीमध्ये वाढ होणार आहे. नवीन संधी तुमच्यासाठी उघडतील, तुमची प्रगती होईल आणि तुम्ही प्रगतीकडे वाटचाल कराल. तुम्ही प्रगतीच्या पायऱ्या चढत राहाल. तुम्ही समृद्धीकडे वाटचाल करत आहात याचे ते लक्षण आहे.
जर तुम्हाला तुमच्या घरात दोन मांजर एकमेकाशी भांडू लागल्या तर त्यांना ताबडतोब घरातून हाकलून द्या, कारण ते तुमच्या घरासाठी शुभ लक्षण नाही किंवा तुमच्या घरासाठी अत्यंत अशुभ मानले जाते. जर तुमच्या घरात मांजर आली आणि भांडायला लागली तर याचा अर्थ काय की लवकर तुमच्या घरात संकटे येणार आहेत आणि तुमच्या कुटुंबातील सदस्याच्या नात्यात दुरावा निर्माण होऊ शकतो आणि तुमच्याशी मोठा वाद होऊ शकतो. कुटुंबातील सदस्य किंवा तुमच्या शेजारी त्यांच्यात भांडणाचे वातावरण देखील असू शकते. म्हणून मांजरांना कधीही आपल्या घरात भांडण करू देऊ नका. जर तुमच्या घरात मांजर भांडत असतील आणि अशा परिस्थितीत तुमच्या घरात भांडण होण्याची शक्यता आहे असे तुम्हाला दिसले तर अशावेळी तुम्ही शांत राहून सर्वांना समजून घ्या. यावेळी जर तुम्ही शांत चित्तेने काम केलं नाही तर तुमच्या घरातील नात्यात दुरावा येऊ शकतो. जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि यावेळी मांजर तुमचा रस्ता ओलांडत असेल तर अशुभ चिन्ह मानले जाते. अशा परिस्थितीत प्रवास करू नये, अन्यथा काहीतरी वाईट घडू शकते असे सांगितले जाते. परंतु जर ते दुसऱ्या दृष्टिकोनातून पाहिले तर हे देखील एक शुभचिन्ह आहे, कारण मांजराने तुम्हाला आधीच सावध केलेले आहे की काहीतरी चुकीचे घडणार आहे. अशा परिस्थितीत शक्य असल्यास प्रवास काही काळ पुढे ढकलावात. प्रवास पुढे ढकलणे शक्य नसेल तर एक उपाय म्हणजे तुम्ही जिथे आहात तिथे थोडा वेळ थांबा आणि तुमचे श्वास घ्या. माझा 19 श्वास घेतल्यानंतर देवाचे नाव घ्या किंवा एक घोट पाणी प्या आणि पुन्हा प्रवासाला सुरुवात करा. असे केल्याने तुम्हाला फायदा होईल असे म्हणतात. जे काही वाईट घडणार होते ते कळेल आणि तुम्ही तुमच्या कामावर सुरक्षितपणे जाऊ शकाल आणि तुमच्या ठिकाणी पोहोचू शकाल. मांजराचे रडणे. ज्याप्रमाणे कुत्र्याचे रडणे घरासाठी अशुभ लक्षण मानले जातात, त्याचप्रमाणे मांजराचे रडणे देखील घरासाठी अशुभ मानले जाते, कारण मांजर देखील वाईट आणि नकारात्मक शक्ती ओळखते. अशावेळी जर मांजर रडायला लागली किंवा उदास आवाजात शोक करत असेल तर ते तुमच्या घरासाठी अशुभ आहे. जर एखादी मांजर तुमच्या जागेवर गेली आणि वारंवार रडत असेल तर लगेच तिथून तिचा पाठलाग करा. लक्षात ठेवा की तुम्हाला मांजर मारण्याची गरज नाही, परंतु तिला घाबरवा आणि पळून लावा. जेव्हा तुम्ही त्याला घाबरवून पळून लावाल तेव्हा जे काही वाईट असेल ते लगेच तुमच्या घरातून निघून जाईल. तुमच्या घरात काही वाईट घटना घडल्याचे हे लक्षण आहे. त्यामुळे जर तुम्हाला मांजराचे रडणे ऐकू आले तर तुम्ही ताबडतोब सावध व्हा आणि तिथून पळ काढा.
जर एखादी मांजर तुमच्या घरी आली आणि पिल्लांना जन्म दिला तर ते खूप भाग्यवान असल्याचे लक्षण आहे, कारण ते खूप शुभ मानले जाते. घरात मांजरीच्या पिल्लांना जन्म देणे हे सांगते की तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळाला आहे. जर तुमच्या घरात मांजरीने पिल्लांना जन्म दिला तर ते तुमच्या घरासाठी खूप शुभ मानले जाते. अशा वेळी तुम्ही त्या मांजराच्या पिल्लांना त्रास देऊ नये आणि त्यांना खायला दूध आणि ब्रेड द्यावे. हे तुमच्यासाठी खूपच शुभ असेल आणि तुम्ही दिवसेंदिवस प्रगतीच्या वाटेवर चढाल आणि तुमच्या घरात धनसंपत्तीची वाढ होईल. जर तुम्ही पाहिले की एखादी मांजर तुमच्या घरी येऊन उदास बसते तर ते तुमच्या घरासाठी अजिबात शुभ लक्षण मानले जात नाही किंवा ते खूप अशुभ लक्षण आहे. तुमच्या घरी येणारा आणि उदास बसणारा कोणताही प्राणी तुमच्यासाठी अजिबात शुभ संकेत देत नाही आणि ते तुमच्या घरासाठी अशुभ मानले जाते. परंतु मांजर घरात येऊन उदास बसणे हे अतिशय अशुभ आहे. जर तुमच्या घरात एखादी मांजर बसलेली असेल जी तुम्हाला खूप दुःखी वाटत असेल तर तुम्ही तिला तिथून हाकलून लावा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.